भाजप महिला मोर्चा पनवेल शहरतर्फे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच हातमाग दिवसाचे औचित्य साधून वस्त्रवारसा हातमाग साडी प्रदर्शन, फॅशन शो तसेच खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तथा विमानतळ प्राधिकरणाच्या स्वतंत्र संचालिका ॲडव्होकेट माधवी नाईक यांच्या हस्ते आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत झाले. या कार्यक्रमाला माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि शकुंतला ठाकूर यांनीही भेट देऊन शुभेच्छा दिल्या. पनवेलकरांनी या प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद दिला. भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा रुचिता लोंढे आणि पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव यांच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनात विविध प्रकारचे हातमाग साड्यांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. यामध्ये विणलेल्या पैठणी साड्या तसेच अनेक पारंपरिक हातमागवरील वस्तूंचे प्रदर्शन करण्यात आले. या व्यतिरिक्त खेळ पैठणीचा यासारखे मनोरंजक खेळही आयोजित करण्यात आले होते, ज्यामुळे महिलांचा सहभाग अधिक वाढला. या कार्यक्रमाची आणखी एक खास बाब म्हणजे फॅशन शो. या फॅशन शोमध्ये महिलांनी हातमागवरील साड्या परिधान करून रॅम्प वॉक केला.
म्हणजे मला असं वाटतं की जेव्हा मी काम करते, मला आत्ताही बरं का, मी दादरला एक बैठक होती, ती दादरची आमची 4 तासांची बैठक आटपून मी आत्ता रुचिताला शब्द दिला होता म्हणून मी ह्या कार्यक्रमाला आले आणि इथून मला पुन्हा आता नरिमन पॉईंटला पोचायचं आहे, कारण पुढची बैठक आमची जवळजवळ 9 वाजेपर्यंत चालणार आहे, 6 ते 9 पर्यंत. पण हे इतक्या क्षमतेने काम मी केवळ एक बाई आहे म्हणूनच करू शकते, कारण 10 गोष्टी अष्टावधानी असणं ह्याचा ना बाईलाच वरदान आहे. असं आपल्या घरातल्या पुरुषांना तुम्ही कधी बघितलंय का हो एका वेळेला 10 कामं करताना? साधा घरी येताना 4 गोष्टी आणायला सांगितल्या तरी देखील 2 गोष्टी घेऊन झाल्यानंतर तुम्हाला फोन येईल की अगं तू ते तिसरं आणि चौथं काय सांगितलं होतंस, गेलं माझ्या डोक्यातून. आणि बाई अशी आहे की ती घरातून निघताना 4 गोष्टी घेऊन यायच्या आहेत म्हणून ठरवते आणि येताना मात्र 8 गोष्टी आणते, कारण मला माहिती असतं की म्हणजे समजा चला आता आज माझा काय आहे, माझा पावभाजीचा बेत आहे, तर मी 4 भाज्या घेतल्या, मग मी येताना पाव घेतला, पण मग नंतर माझ्या असं लक्षात आलं की अगं बाई बटर संपतच आलंय की, म्हणून मग तिने बटर घेतलं. मग नंतर लक्षात आलं की अगं बाई घरात 2च कांदे उरलेत, म्हणजे जो कांदे लागतील आपल्याला, पण लिंब पण संपलेत वाटतं. इतकं तिचं डोक्यातलं चक्र सुरू असतं. आणि हे करत असताना माझ्या शेजारच्या पिंट्याला चिंट्याला देखील पावभाजी आवडते, मग त्याच्यासाठी देखील थोडीशी जास्तीची केली पाहिजे, हे देखील तिच्या डोक्यामध्ये असतं. त्यामुळे मला असं वाटतं की बाई ज्या क्षेत्रात पाऊल टाकेल ना त्या क्षेत्रामध्ये ती सक्षमतेने स्वतःचं स्थान निर्माण करू शकते, कारण तिला परमेश्वराने अगदी निगुतीने अष्टावधानी म्हणून घडवलेलं आहे. त्यामुळे आता इथे ज्यांनी ज्यांनी स्टॉल लावलेले आहेत त्या सगळ्यांना माझ्या खूप शुभेच्छा आहेत. एक पाऊल त्यांनी पुढे टाकलेलं आहे, आपण सहकार्य करूच शॉपिंग करून, त्यामुळे त्यांचा येणारा जो वर्षभराचा काळ आहे तो खूप चांगला जाईल अशी मी त्यांना इथून शुभेच्छा देते.
यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी तुम्ही दिलेल्या शुभेच्छा आणि आशीर्वादामुळे मला अधिक काम करण्याची ऊर्जा मिळते असे सांगून उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले.
रुचिता लोंढे आणि सुमित झुंजारराव यांनी निश्चय केला. सगळ्या पदाधिकारी ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये सहभाग घेतला त्या सगळ्यांचं मी यांच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. वेगवेगळे कार्यक्रम वर्षभर भारतीय जनता पार्टी आपल्या सर्वांसाठी राबवत असतं. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या उमेदीनं आणि ज्या कष्टानं हा देश उभा करतायत त्यामध्ये आपलंही काही योगदान असावं या भावनेतून राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी प्रयत्न करतायत आणि त्याला साथ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी राज्याचे अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत आणि त्यामुळे आम्हाला दिलेल्या जबाबदाऱ्या आम्ही पार पडत राहतो, पण त्या तुम्हाला जेव्हा आवडतात त्यावेळेला त्याचं श्रेय तुम्ही आम्हाला देता. मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी हे काम अधिकाधिक करण्यासाठी तुमचे आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा या सतत आम्हाला या ठिकाणी एखाद्या टॉनिक सारखं काम करतात. त्यामुळे तुमच्या शुभेच्छा, तुमचे आशीर्वाद आम्हा सर्वांना, या मंचावरती असणारे आमचे काही पदाधिकारी आहेत पण असेच अनेक राबते हात आहेत की जे भाजपच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. तुम्हाला त्याच्यात कधी सूचना कराव्याशा वाटतात, कधी तुम्हाला त्याच्यामध्ये काही बदल करावेसे वाटतात, ते तुम्ही हक्कानं तुमच्या परिसरातले भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, कोणी बिल्डिंग प्रमुख असेल, कोणी सोसायटी प्रमुख आहे, कोणी सेक्टर प्रमुख आहे, या सर्वांपर्यंत पोहोचवा. या सरकारच्या योजना अधिक चांगल्या पद्धतीनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही सारी मंडळी मिळून प्रयास करू.
या कार्यक्रमाला अनेक सामाजिक संस्था, बचत गट आणि महिला मंडळांनी सक्रिय सहभाग घेतला. यामध्ये साईनगर चॅनल उपवन, अभिनव महिला मंडळ, नाचगं घुमा गार्गीज ग्रुप, जागृती महिला मंडळ, रमाई महिला मंडळ, पनवेल स्मार्ट मॉमीज, स्वयंसहाय्यता महिला मंडळ, GS foundation, जय भवानी महिला मंडळ, एकविरा महिला मंडळ, लहुजी महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ, श्री समर्थ महिला मंडळ यांचा समावेश होता. त्यांच्या सहकार्यामुळेच हा कार्यक्रम यशस्वी झाला. दरम्यान खेळ पैठणीच्या कार्यक्रमात विजेत्या महिलेला पैठणीसाठी आणि PNG तर्फे सोन्याची नथ आणि इतर स्पर्धकांना विविध आकर्षक बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. तसेच यावेळी लकी ड्रॉ काढण्यात आला असून विजेत्यांनाही आकर्षक बक्षिसे देण्यात आली. यावेळी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, सरचिटणीस चारुशिला घरत, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, वर्षा ठाकूर, अर्चना ठाकूर, ममता म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेविका दर्शना भोईर, हेमलता म्हात्रे, प्रीती जॉर्ज, राजश्री वावेकर, वृषाली वाघमारे, नीता माळी, वर्षा नाईक, सुजाता ठक्कर, शहर सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, उपाध्यक्ष प्रीतम म्हात्रे, साधना पाटील, लीना पाटील, समीना साठी, प्रकाशन यमुना यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.